आज आपण जपमाळेविषयी संपूर्ण माहिती पाहणार आहोत. स्वामी समर्थांचा जप कसा करावा, स्वामी समर्थांचा जप करताना आपल्याला कोणत्या माळीचा वापर केला पाहिजे आणि कोणती मुद्रा जप करताना योग्य आहे हे आपण पाहूयात. माळ आणि मुद्रा. स्वामी समर्थांचा जप करण्यासाठी तुम्ही रुद्राक्षाची किंवा तुळशीची माळ वापरू शकता. जप करताना तुम्ही मृगमुद्रेत बसावे. मृगमुद्रा बनवण्यासाठी आपल्या उजव्या हाताचा अंगठा आणि तर्जनी बोट एकमेकांना स्पर्श करावे आणि उर्वरित 3 बोटे सरळ ठेवावी. डाव्या हाताला उजव्या हाताच्या मांडीवर ठेवावे. आता पाहूयात कोणते मंत्र म्हणावेत. स्वामी समर्थांचा जप करण्यासाठी तुम्ही खालील मंत्रांपैकी एक मंत्र वापरू शकता. श्री स्वामी समर्थ आणि दुसरा मंत्र श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. तुम्ही एका दिवसात कितीही माळा जप करू शकता. जप करताना तुम्ही तुमच्या मनात किंवा मोठ्याने मंत्र बोलू शकता. स्वामी समर्थांच्या जपाचे नियम कोणते आहेत ते पाहूयात. आज आपण जपमाळेविषयी संपूर्ण माहिती ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण शेवटपर्यंत नक्की पहा. स्वामी समर्थांचा जप करताना आपल्याला योग्य ते नियम पाळणे गरजेचे असते, अन्यथा त्याचा आपल्यावर शुभ परिणाम दिसून येत नाही. स्वामी हे दत्त अवतार असल्याने त्याकडे कडक शिस्त आणि अनुशासन होते. त्यामुळे स्वामींचे कोणतेही कार्य करताना नियम पाळूनच करावे. माळीबद्दलचे नियम खालीलप्रमाणे आहेत, पाहूयात. जपमाळ. जपमाळ हातात घेतल्यावर प्रथम तिला वंदन करावे. माळेचे मणी एकमेकांवर आदळणार नाही याची काळजी घ्यावी. माळेचे मणी नेहमी गाठवलेले असावे. जप करताना कोणत्याही परिस्थितीत मेरुमणी ओलांडून जप करू नये. चुकून मेरुमणी ओलांडला गेल्यास 6 प्राणायाम घालावे. जप करताना माळ तुटल्यास ते अरिष्ट सूचक असल्यामुळे वरिष्ठ परिहार्य महामृत्युंजय मंत्राचा जप करावा. जपणारे जप करताना शक्यतो गोमुखी वापरावी. गोमुखी नसल्यास एखादे वस्त्राने हात झाकून घ्यावे. एका व्यक्तीने ठराविक एकच जपमाळ वापरावी. एकमेकांची जपमाळ घेऊ नये. दुसऱ्या व्यक्तीची जपमाळ कधीही वापरू नये. जप झाल्यावर जपमाळेला वंदन करावे. माळ नेहमी एखाद्या चांगल्या डबीत ठेवावी. कुठेही अस्ताव्यस्त पडलेली नसावी किंवा दुसऱ्या कोणाला वापरायलाही ती माळ देऊ नये.
एकाने वापरलेली जपमाळ भेटवस्तू म्हणून दुसऱ्याला देऊ नये किंवा दुसऱ्याला ती आपली जपमाळ जप करण्यासाठीही देऊ नये. माळेचा जप करताना तोंड उत्तर किंवा पूर्वेकडे असावे. माळेचा जप करण्यापूर्वी माळ हातात घेऊन प्रार्थना करावी. स्वामी समर्थांचा जप करण्यासाठी कोणत्या प्रकारची माळ वापरावी ते आपण या व्हिडिओमध्ये पाहूयात. स्वामी समर्थांचा जप करण्यासाठी तुम्ही खालीलपैकी कोणत्याही प्रकारची माळ वापरू शकता. पहिली माळ आहे रुद्राक्षाची माळ. रुद्राक्षाची माळ सर्वात सामान्य प्रकारची माळ आहे जी जपासाठी वापरली जाते. रुद्राक्षाची माळ वेगवेगळ्या आकारात आणि प्रकारात उपलब्ध आहेत. तुम्ही तुमच्या सोयीनुसार आणि आवडीनुसार रुद्राक्षाची माळ निवडू शकता. तुम्हाला जितकी लहान किंवा जपमाळ मोठी हवी आहे तेवढी तुम्ही घेऊ शकता. तुळशीची माळ. दुसरी माळ आहे तुळशीची माळ. तुळशीची माळ देखील जपासाठी वापरण्यासाठी एक चांगला पर्याय आहे. तुळशीला पवित्र मानले जाते आणि तिला अनेक औषधी गुणधर्म देखील आहेत. तुळशीची माळ सहज उपलब्ध आणि तुलनेने स्वस्त आहे. चंदन गंधाच्या लाकडाची माळ. तिसरी जपमाळ. चंदन गंधाच्या लाकडाची माळ सुगंधित आणि सुंदर असते. चंदन गंधाच्या लाकडाला शांत आणि शीतल प्रभाव असल्याचे मानले जाते. चंदन गंधाच्या लाकडाची माळ थोडी महाग असू शकते. एक दिवसात किती माळा जप करायच्या पाहूयात. तुम्ही रुद्राक्ष माळ किंवा तुळशीची माळ किंवा चंदनगंधाची माळ या तिन्ही माळेपैकी कोणतीही तुमच्या सोयीनुसार माळ घेऊ शकता. स्वामी समर्थांचा जप किती वेळा करायचा याचे स्वामींनी कधीही निश्चित नियम सांगितले नाहीत. जप हा पूर्णपणे तुमच्या श्रद्धेवर आणि वेळेवर अवलंबून आहे. तथापि काही सामान्य मार्गदर्शक तत्त्वे आहेत जी तुम्ही अनुसरून करू शकता. नवशिक्यांसाठी पाहूयात. तुम्ही दररोज सकाळी आणि संध्याकाळी 11 माळा जपून सुरुवात करू शकता. हळूहळू तुम्ही जपण्याची वेळ आणि माळांची संख्या वाढवू शकता. अनुभवी जपकर्त्यांसाठी तुम्ही दररोज 108 माळा जप करू शकता. 108 हा हिंदू धर्मात एक पवित्र अंक मानला जातो. व्यस्त व्यक्तींसाठी तुम्ही तुमच्या वेळापत्रकानुसार जप करू शकता. तुम्ही दिवसभरात थोड्या थोड्या वेळाने जप करू शकता, जसे की सकाळी 5 माळा, दुपारी 5 माळा आणि संध्याकाळी 5 माळा. इतर पर्याय, तुम्ही तुमच्या श्वासावर जप करू शकता. प्रत्येक श्वासावर श्री स्वामी समर्थ मंत्र जपणे हा एक चांगला मार्ग आहे. तुम्ही तुमच्या कर्मातही जप करू शकता. तुम्ही जे काही काम करत असाल ते करताना श्री स्वामी समर्थ मंत्र जपत राहा. लक्षात ठेवा, जपण्याची संख्या महत्त्वाची नाही, महत्त्वाचे म्हणजे तुम्ही पूर्ण एकाग्रतेने आणि भक्तीने जप करावा. लक्षात ठेवा, जपण्याची संख्या महत्त्वाची नाही, म्हणजे तुम्ही एकाग्रतेने आणि भक्तीने जप करावा. पूर्ण जप करताना काय काळजी घ्यावी पाहूयात. जप करताना खालीलप्रमाणे गोष्टींची काळजी घ्यावी. जपासाठी तुळशीची किंवा रुद्राक्षाची माळ वापरू शकता. जपमाळेवर जप केल्यानंतर कपाळाला लावून प्रथम डाव्या नेत्राला व नंतर उजव्या नेत्राला तिचा स्पर्श करावा. डाव्या हाताने माळेला स्पर्श करू नये. नित्य जपाची माळ मनगटात किंवा गळ्यात धारण करू नये. माळेवर जप करताना मण्यांचा आवाज करू नये किंवा ते मणी एकमेकांवर आदळू देऊ नये. जपाची माळ नेहमी पवित्र ठिकाणी ठेवावी. माळ स्वच्छ आणि निर्मळ ठेवा. जमिनीवर माळ पडू देऊ नका. तर्जनी आणि अंगठा यांनी माळ धरू नका. अनामिका आणि अंगठा यांनी माळ धरून अनामिका आणि अंगठा यांना एकमेकांना घासत माळ जपावी. मेरुमणी ओलांडू नका. माळ जपताना नाक आणि पोट यांच्यामध्ये ठेवावी. कधीही जप करताना ज्यावेळेस आपण श्वास आत ओढतो त्यावेळेस जप म्हणायचा आहे. बसण्याची पद्धत पाहूयात. जप करताना शांत आणि स्वच्छ ठिकाणी बसावे. आसनावर बसणे उत्तम. देवाऱ्यापेक्षाही उंच आपली उंची होईल इतक्या उंच बसू नये. डोळे बंद करून किंवा स्वामींच्या फोटोसमोर बसून जप करावा. पाठ सरळ ठेवा. जप करताना कोणत्या आसनावर बसावे ते पाहूयात. जप करताना कोणत्या आसनावर बसावे याबद्दल अनेक मतभेद आहेत. काही लोक म्हणतात की पद्मासन आणि सुखासन हे जपासाठी सर्वोत्तम आसने आहेत, तर काही लोक म्हणतात की कोणत्याही आसनात बसून जप करता येतो. तथापि जप करताना योग्य आसनात बसणे महत्त्वाचे आहे, कारण त्यामुळे आपण शांत आणि एकाग्र राहू शकतो. खाली काही आसने दिली आहेत जी जपासाठी चांगली मानली जातात. पद्मासन. पद्मासन हे जपासाठी सर्वात उत्तम आसन मानले जाते. या आसनात बसल्याने आपली रीढ सरळ राहते आणि मन शांत होते. पद्मासन बसण्यासाठी आपल्या दोन्ही पायांना आपल्या मांडीवर ठेवा. उजवा पाय डाव्या मांडीवर आणि डावा पाय उजव्या मांडीवर ठेवा. आपले हात आपल्या मांडीवर ठेवा आणि आपले डोळे बंद करा. दुसरं पाहूयात सुखासन. सुखासन हे पद्मासनापेक्षा सोपे आसन आहे.
या आसनात बसण्यासाठी आपल्या दोन्ही पायांना एकमेकांवर ठेवा. आपले हात आपल्या मांडीवर ठेवा आणि आपले डोळे बंद करा. तिसरा आसन पाहूयात, वज्रासन. वज्रासन हे जपासाठी आणखी एक चांगले आसन आहे. या आसनात बसण्यासाठी आपल्या गुडघ्यावर बसून आपले पाय मागे घ्या. आपले हात आपल्या मांडीवर ठेवा आणि आपले डोळे बंद करा. चौथा आसन पाहूयात, खुर्चीचा वापर करा. जर तुम्हाला जमिनीवर बसणे त्रासदायक असेल तर तुम्ही खुर्चीत बसून जप करू शकता. खुर्चीत बसताना आपली पाठ सरळ ठेवा आणि आपले पाय जमिनीवर सपाट ठेवा. मांडीवर आणि आपले डोके जमिनीवर ठेवा. श्वासाधनात आणि कर्मात जप करणे म्हणजे काय? श्वासाधनात जप, श्वासावर लक्ष केंद्रित करून स्वामींचे नामस्मरण करणे. प्रत्येक श्वास घेताना आणि सोडताना श्री स्वामी समर्थ किंवा जय जय स्वामी समर्थ मंत्राचा जप करणे. श्वासाच्या लयबरोबर मंत्राचा जप करणे. श्वासावर आणि मंत्रांवर पूर्ण लक्ष केंद्रित करणे. मन शांत आणि एकाग्र करण्याचा एक उत्तम मार्ग आहे. दुसरं पाहूयात, कर्मात जप. दिवसभर आपण जे काही काम करतो त्यात स्वामींचे नामस्मरण करणे. घरातील काम, ऑफिसचे काम, प्रवास करताना इत्यादी कामात जप करणे. ज्यावेळेस आपण काम करतो त्यावेळेस मन लावून जप करणे. प्रत्येक कृतीला स्वामीला समर्पित करणे. कर्म करताना मन शांत आणि सकारात्मक ठेवण्यास मदत करते. स्वामींच्या कृपेने काम यशस्वी होण्याची शक्यता वाढते. श्वासाधनात आणि कर्मात जप करण्याचे फायदे कोणते आहेत ते पाहूयात. मन शांत आणि एकाग्र होते. नकारात्मक विचार दूर होतात. ज्यावेळेस आपण श्वासाधनात आणि कर्मात जप करतो त्यावेळेस सकारात्मकता आणि आनंद वाढतो. स्वामींच्या कृपेची प्राप्ती होते. आपल्या मनामध्ये सतत पॉझिटिव्हिटी येते. जीवनात शांती आणि समृद्धी येते. आता पाहूयात भक्तांचे पडणारे नेहमीचे प्रश्न कोणते आहेत. पहिला प्रश्न, जर जपमाळ किंवा स्वामींचा फोटो नसेल तर काय करावे? उत्तर आहे, जर तुमच्याकडे माळ किंवा स्वामींचा फोटो नसेल तर तुम्ही मनात जप करू शकता, जसं की श्वासाधनात किंवा कर्मात. दुसरा प्रश्न पाहूयात, बसून जप करणे आवश्यक आहे का? उत्तर नाही, बसून जप करणे आवश्यक नाही. तुम्ही उभे राहून, चालत असताना किंवा घरात कामात असतानाही जप करू शकता. तिसरा प्रश्न पाहूयात, घरात कामात जप करताना काय काळजी घ्यावी? उत्तर आहे, घरात कामात जप करताना तुम्ही एकाग्रता राखण्याचा प्रयत्न करा.
तुम्ही जप करताना इतरांना त्रास होऊ नये याचीही काळजी घ्या. चौथा प्रश्न, स्वामी समर्थांच्या जपाचे काय फायदे आहेत? उत्तर आहे, स्वामी समर्थांच्या जपाचे अनेक फायदे आहेत, जसं की मानसिक शांती, आत्मविश्वास, समृद्धी, मोक्षप्राप्ती. प्रश्न पाचवा, जप करते वेळेस जपमाळ हातातून खाली पडल्यास काय करावे? उत्तर आहे, नमस्कार करून जप चालू ठेवा. निष्कर्ष पाहूयात. श्री स्वामी समर्थ हे त्यांच्या नामाने नेहमीच आपल्यासोबत असतात आणि कृपा करत असतात. आता त्यांच्या जपमध्ये काही त्रुटी होत असतील तरीही आपल्याला त्यांचा नावामध्येच आधार जाणवतो. परंतु आपल्याकडून माळ जपताना जर थोड्याफार प्रमाणात चुका होत असतील तर त्या आपलं सुधारायला हव्यात. म्हणूनच या लेखामध्ये आपण माळ जपताना कुठली काळजी घेतली पाहिजे आणि माळ जपण्याच्या योग्य पद्धती कोणत्या हे आपण पाहिले. आशा करते की तुम्हाला यातून नक्कीच फायदा होईल आणि स्वामी समर्थ तुमच्या पाठीशी नेहमी उभे राहतील. श्री स्वामी समर्थ.